महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते, कोण मुसलमान नव्हते.
की मुसलमान शिवाजी महाराजांबरोबर नव्हतेच, हे आपलं अज्ञान प्रकट करण्यासारखं आहे. मला वाटतं की विकृतीकरण करत असताना त्या विकृतीला बुद्धीची जोड द्यावी लागते.
ह्या चंद्रराव मोऱ्यांचे काही वंशज जर मंत्रिमंडळात असतील तर माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सगळ्या मंत्र्यांना इतिहासाचे धडे हे योग्य इतिहासाचे.
स्वतः युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना कधी जाती जातीमध्ये भेद केला नाही, समाजा समाजामध्ये भेद केला नाही. त्यांनी सर्व मराठा महाराष्ट्रामध्ये राहणारा मराठा माणूस जो आहे, मग त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्या सगळ्यांना घेऊन ह्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्टिफाईड केलेले इतिहासाचार्य nitesh rane यांनी केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. खरं तर nitesh rane यांचं हे विधान चर्चा करण्याच्या लायकीचं नाही, चर्चा करण्याच्या योग्यतेचं नाही. कारण त्या संदर्भात आपण जेवढी अधिक चर्चा करू तेवढं त्यांच्या विधानाला अधिक प्रसिद्धी मिळू शकते आणि त्या संदर्भातले गैरसमज अधिक वाढू शकतात. पण तरी सुद्धा ते दुर्लक्षित करण्यासारखं सुद्धा नाही, कारण ज्यावेळी एखादी चुकीची गोष्ट सांगितली जाते तेव्हा ती चुकीची गोष्ट खोडून काढून त्या संदर्भातली वस्तुस्थिती काय आहे हेही लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची गरज असते. nitesh rane सातत्यानं हिंदू मुस्लिमांच्या मध्ये द्वेष भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्याच प्रयत्नाचा भाग म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात कुणीही मुस्लिमान सैनिक नव्हता असं विधान केलेलं आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. nitesh rane यांनी केलेल्या विधानाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातल्या मुसलमानांच्या संदर्भातली परिस्थिती काय होती हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी अनेक मुसलमान सरदार, वतनदार आणि इतर चाकर होते आणि ते अगदी मोठमोठ्या हुद्द्यावर होते, जबाबदारीच्या जाग्यांच्यावर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख एक मुसलमान होता, त्याचं नाव इब्राहिम खान. तोफखाना म्हणजे लष्कराचं एक प्रमुख अंग, कदाचित सगळ्यात महत्त्वाचं अंग म्हणून तोफखान्याला ओळखलं जातं. तोफा हे त्या काळातलं सर्वात प्रगत हत्यार होतं. किल्ल्यांच्या लढाईत त्याचं महत्त्व फार मोठं. अशा महत्त्वाच्या तोफखान्याचा प्रमुख एक मुसलमान होता.
हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचं उदाहरण म्हणून त्यांनी केलेली आरमाराची उभारणी सांगण्यात येते आणि ते बरोबरच आहे. कोकणपट्टीच्या विस्तृत भूभागाला समुद्राचं सानिध्य आहे. या सर्व भागाच्या रक्षणासाठी आरमार आवश्यक होतं, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलं. या अशा महत्त्वाच्या विभागाचा प्रमुख सुद्धा एक मुसलमान सरदार होता, त्याचं नाव दौलत खान, दर्यासागर दौलत खान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकामध्ये आणि खाजगी नोकरांच्या मध्ये सुद्धा अत्यंत विश्वासू म्हणून मदारी मेहतर यांचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटका झाली, त्या सुटकेच्या नाट्यमय प्रसंगामध्ये या विश्वासू मुसलमान साथीदारानं शिवाजी महाराजांना फार मोठी साथ दिलेली होती. छत्रपती शिवाजी महाराज जर मुस्लिम द्वेष्टे असते तर असं घडलं असतं का? महाराजांचे पदरी असे अनेक मुसलमान चाकर होते, त्यात काजी हैदर हा एक होता. म्हणजे सालेरीच्या लढाईनंतर औरंगजेबाच्या दक्षिणेतील अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांशी सख्य निर्माण करण्यासाठी म्हणून एक हिंदू ब्राह्मण वकील पाठवला होता. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी उलट काजी हैदरला मुघलांच्याकडे पाठवलं होतं. म्हणजे मुसलमानांचा वकील हिंदू होता आणि हिंदूंचा वकील मुसलमान होता. म्हणजे nitesh rane जे म्हणतात ना, ही काय स्वराज्याची लढाई ही काय हिंदूंच्या विरुद्ध मुसलमान अशीच होती आणि ती तशीच होती, पण अशी नव्हती असं भासवण्याचा प्रयत्न काही विचारवंत करतात, तर त्याला छेद देणारं हे उदाहरण आहे. तर त्या काळातील समाजाची फाळणी हिंदू विरुद्ध मुसलमान अशी असती तर असं घडलं नसतं. सिद्दी हिलाल हे आपल्याला नाव माहिती आहे. सिद्दी हिलाल हा असाच एक आणखी एक मुसलमान सरदार, शिवाजी महाराजांच्या पदरी असलेला हा सरदार होता. 1660 मध्ये रुस्तुम जमा व फाजल खान यांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी रायबागजवळ पराभव केला. त्यावेळी सिद्दी हिलाल शिवाजी महाराजांच्या बाजूने लढला होता. त्याप्रमाणेच 1660 मध्ये सिद्दी जोहरने पन्हाळगडास वेढा दिला होता. तेव्हा नेताजी पालकरनं त्यांच्या सैन्यावर छापा टाकून वेढा उठवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी सुद्धा हिलाल आणि त्याचा पुत्र वाहवा हे नेताजी बरोबर होते. या चकमकीत सिद्दी हिलालचा पुत्र वाहवा जखमी आणि कैद झाला होता, हे सुद्धा लक्षात घ्यावं लागतं. हिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूनं मुसलमान असलेल्या सिद्दी हिलाल आपल्या पुत्रासह मुसलमानांच्या विरोधात लढला होता. ही गोष्ट आपल्याला नजरेआड करून चालणार नाही. त्या काळातल्या लढ्यांचं स्वरूप निव्वळ हिंदू विरुद्ध मुसलमान असं नव्हतं. तसं असतं तर हे असं घडलंच नसतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या परिधरी मुस्लिम सैनिक आणि मुसलमान राजांच्या पदरी हिंदू वकील, तर असं घडलं नसतं. सभासद बकरीत 76 पानावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशाच एका मुसलमान शिलेदाराचा उल्लेख आहे. त्याचं नाव शामा खान. म्हणजे राजवाड्यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधनं या ग्रंथाच्या खंड 17 मधल्या पान 17वर नूर खान बेग याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा सरनोबत म्हणून उल्लेख आहे. हे सरदार एकटे नव्हते हे स्पष्टच आहे. त्यांच्या हाताखाली मुस्लिम शिपायांच्या सह ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या चाकरीत होते हे सुद्धा लक्षात घ्यावं लागतं. पण या सगळ्यांच्यापेक्षा एक महत्त्वाचा अस्सल पुरावा आहे, त्यावरून मुस्लिम धर्मीय शिपायाबद्दलचे छत्रपती शिवाजी महाराजांचे धोरणच स्पष्ट होते. म्हणजे रियासतकार सरदेसाई यांच्या शककर्ता शिवाजी या पुस्तकातील हा उतारा उदाहरणादाखल बघा. त्यांनी त्यात असं म्हटलंय, सन 1648च्या सुमारास विजापूरच्या लष्करातले 500-700 पठाण शिवाजीकडे नोकरीस आले. तेव्हा गोमाजी नाईक पानसंबळ याने त्याला सल्ला दिला. तो फार चांगला म्हणून शिवाजीने मान्य केला व पुढे तेच धोरण ठेवले. नाईक म्हणाला, तुमचा लौकिक ऐकून हे लोक आले आहेत, त्यास विनमुख जाऊ देणे योग्य नाही. हिंदूंचाच संग्रह करू, इतरांची दरकार ठेवणार नाही अशी कल्पना धरली तर राज्य प्राप्त होणार नाही. ज्यास राज्य कारणे त्याने 18 जाती चारी वर्णयास आपापले धर्माप्रमाणे चालवून त्यांचा संग्रह करून ठेवावे. 1648 मध्ये अजून छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण राज्य स्थापन झालेलं नव्हतं. ते स्थापन करण्यासाठी काय धोरण होतं हे वरील एकूण उतार्यावरून स्पष्ट होतं. ग्रँट डफनं सुद्धा त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरच्या चरित्र ग्रंथात पान क्रमांक 129 वर गोमाजी नाईकच्या या सल्ल्याचा उल्लेख करून म्हटलंय की यानंतर शिवाजीने आपल्या सैन्यात मुसलमानांना सुद्धा सामावून घेतले आणि त्यांच्या स्थापनेत याचा फार मोठा उपयोग झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार व छत्रपती शिवाजी महाराजांचे सैन्य हे फक्त हिंदू धर्माचे नव्हते, त्यात मुस्लिम धर्मियांचा सुद्धा भरणा होता हे यावरून स्पष्ट व्हावे. छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम धर्म नाहीसा करण्याचे कार्य करीत असते तर हे मुस्लिम त्यांच्या पदरी राहिले नसते. महाराजांनी मुस्लिम राज्यकर्त्यांचे जुलमी राज्य नाहीसे करायला निघाले होते, रयतेची काळजी वाहणारे राज्य आणायला निघाले होते, म्हणून मुस्लिम सुद्धा त्यांच्या या कार्यात सहभागी झाले होते. धर्म हा मुख्य प्रश्न होताच, राज्याचा प्रश्न मुख्य होता. धर्म मुख्य नव्हता, राज्य मुख्य होते. धर्मनिष्ठा मुख्य नव्हती, राज्यनिष्ठा आणि स्वामीनिष्ठा मुख्य होती, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. खरं तर हे सगळं समजून घ्यायचं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नीट समजून घ्यायला एक पाहिजे, त्या संदर्भात वाचन करायला पाहिजे.
Nitesh राणेंचा आणि या गोष्टींचा संबंध असण्याचं कारण नाही. त्यांना फक्त हिंदू आणि मुस्लिम यांच्यात द्वेष निर्माण करायचा आहे, हिंदूंच्या मनात मुस्लिमांच्या बद्दल विष पेरायचं आहे आणि त्यासाठी असं सातत्यानं खोटं सांगत ते फिरणार आहेत. पण हे आपल्याला समजून घ्यायचं असेल तर वाचायला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातल्या मुसलमानांच्या संदर्भातली ही माहिती आपल्याला अधिक जाणून घ्यायची असेल तर कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता हे छोटंसं पुस्तक आहे, ते पुस्तक वाचलं तर त्यात आपल्याला ही माहिती मिळेल. धन्यवाद.